अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीसला शुक्रवारच्या दिवशी ज्येष्ठ महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसापासून लगेचच आषाढ महिन्याची सुरुवात होईल. प्रत्येक मराठी महिन्याचा शेवटचा दिवस आपण अमावस्या म्हणून पाळत असतो. तर ही जी ज्येष्ठ महिन्याची अमावस्या आहे, या ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला आपल्या घरामध्ये आपण काही ना काही वस्तू आणत असतो. तर त्या कोणत्या वस्तू आणाव्यात किंवा कोणत्या वस्तू खरेदी करू नयेत याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अमावस्येच्या निमित्ताने आपण प्रत्येक अमावस्येला काही ना काही उपाय करत असतो. तर असाच एक उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर नेहमीप्रमाणे तो आपण अमावस्येची वेळ काय आहे ते जाणून घेऊया. दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीसला शुक्रवारच्या पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. माझ्याकडे महालक्ष्मीचं कॅलेंडर आहे, त्यामध्ये ही वेळ दिलेली आहे. प्रत्येक कॅलेंडरची वेळ ही मागे पुढे असू शकते. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू आणायच्या नाहीत हे आपण पाहूया. ज्येष्ठ अमावस्येलाच आपण दर्श अमावस्यासुद्धा म्हणून ओळखतो. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच्या कालावधीमध्ये अंशतः चतुर्दशी आणि अंशतः अमावस्या येते तेव्हा दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी आपण आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी आपल्या घरामध्ये झाडू किंवा केरसुणी वापरतो. तर समुद्र मंथनामधून जी रत्न बाहेर पडली होती त्यावेळेसच अलक्ष्मीसुद्धा बाहेर पडली होती. केरसुणी आणि कावळा ही अलक्ष्मीची चिन्ह आहेत आणि गाढव तिचे वाहन आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मीचं आपण निस्सारण करत असतो. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता आपण मानतो. ती माता लक्ष्मीची बहीण आहे, पण ती माता लक्ष्मीसारखी शुभ नाही. अलक्ष्मी आपल्या घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. मात्र दक्षिण भारतामध्ये अलक्ष्मीचा प्रश्न हा खूप मोठा आहे. अमावस्येला देवी लक्ष्मीचं पूजनसुद्धा केलं जातं. या दिवशी आपल्या घरामध्ये नवीन झाडू किंवा केरसुनी आणू नये. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केरसुणी खरेदी जर तुम्हाला करायची असेल तर अशाने काय होईल की देवी लक्ष्मीचा आपल्यावर कोप होईल आणि ती आपल्यावरती नाराज होईल आणि ती आपल्या घरामध्ये वास्तव्य करणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. जर तुम्हाला झाडू खरेदी करायचा असेल तर तो तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू नका. शुक्रवार हा झाडू खरेदी करण्यासाठी अतिशय शुभ दिवस मानला जातो. पण आज या, या महिन्यामध्ये शुक्रवारच्या दिवशीच अमावस्या आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर झाडू करायचा घ्यायचा असेल तर ते तुम्ही हा शुक्रवार सोडून दुसऱ्या शुक्रवारी घेऊ शकता. तसेच अमावस्येचा संबंध हा पितरांशी सुद्धा जोडला गेलेला आहे.
आणि आपण अमावस्येला पितरांसाठी काही ना काही उपाय हे करतच असतो. भाद्रपदामधील अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या म्हणून आपण ओळखतो. त्यामुळे या दिवशी कोणतंही शुभ कार्यासाठी लागणाऱ्या साहित्य किंवा पूजेचं साहित्य आपण घरामध्ये आणून ठेवत असतो. तसेच ज्येष्ठ महिन्याची अमावस्यासुद्धा आपण पितरांसाठी पाळत असतो. तेव्हा आपल्याला सुद्धा कोणत्याही पूजेचं साहित्य आणायचं नाहीये. या आता काही अमावस्येच्या दिवशी पूजा अर्चा जे काही आपण करतो किंवा लक्ष्मीपूजन वगैरे जर आपण करत असू तर त्या पूजेचं साहित्य आपण त्याच दिवशी आणायचं नाहीये, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे तुम्हाला आदल्या दिवशी आणून घरी ठेवायचं आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी काही पूजेचं साहित्य किंवा पूजा वगैरे तुम्हाला करायची असेल तर किंवा माता लक्ष्मीच्या संबंधित ज्या काही तुम्हाला गोष्टी खरेदी करायच्या असतील त्या तुम्ही अमावस्येच्या अगोदर आणून ठेवा. अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत हे आता बघूया. अमाव देवी लक्ष्मीची आपण अमावस्याच्या दिवशी पूजा करण्याची ही आपली प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून आपण आपल्या घरामध्ये आणू नये. या दिवशी चंद्रबळ सुद्धा जास्त प्रमाणामध्ये असतो, जरी चंद्र आपल्याला दिसत नसला तरी सुद्धा. अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, या सगळ्या चंद्र सूर्य यांच्याशी निगडीत गोष्टी आहेत. त्यामुळे या दिवशी आपण मांसाहारी पदार्थ खाऊ नयेत किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा आणू नयेत. यामुळे आपल्या शरीराला एक प्रकारचं जडत्व तयार होतं आणि त्याचा जो नकारात्मक परिणाम आहे तो आपल्यावरती होतो. त्यामुळे या गोष्टी आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या नाही आहेत. किंवा तुमच्यापैकी जर कोणी मांसाहार वगैरे करत असेल तर या दिवशी तुम्हाला मांस मटण खायचं नाहीये. तुमच्यापैकी जर कोणी करत असेल तर किंवा घरी मांस मटण वगैरे बनवत असेल किंवा मांसाहारी पदार्थ खात असतील, अशाने काय होईल की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही किती जरी चांगल्या गोष्टी केल्या आणि तुम्ही किती जरी पुण्य कमवलेलं असेल तरीसुद्धा ते व्यर्थ आहे, त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. त्यामुळे या गोष्टी तुम्ही करू नका. अमावस्येच्या दिवशी तर मुळीच नाही, इतर दिवशी तुम्ही केला तरी काही हरकत नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये किंवा तेलसुद्धा खरेदी करू नये. याचा संबंध आपल्या पितरांशी जोडला गेलेला आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी करण्यात येतो. तर अमावस्येच्या अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार हा अधिक जास्त प्रमाणामध्ये असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचं संक्रमण असतं. सूर्य संक्रमणाच्या काळामध्ये सुद्धा नकारात्मकता वाढलेली असते. त्यामुळे या कारणासाठी अमावस्या असेल, संक्रांत असेल किंवा सूर्यग्रहण असेल या दिवशी तेलाची खरेदी आपल्याला करायची नाहीये किंवा आपल्या डोक्याला सुद्धा आपल्याला तेल लावून मालिश करायची नाहीये. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य सुद्धा खरेदी करू नये असं मानलं जातं. या दिवशी धनधान्य खरेदी केल्याने तुम्हाला पितृदोष लागू शकतो असे म्हणतात आणि धनधान्य याचा संबंध देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे तुम्हाला धनधान्य वगैरे जर खरेदी करायचे असेल तर ते तुम्ही अमावस्येच्या अगोदरच खरेदी करून ठेवा. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य जर तुम्ही आणले तर त्याचा आपल्याला लाभ होत नाही आणि ते धान्य पितराला समर्पित होतं.
त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणायचं नाही. त्याआधी किंवा तुम्ही अमावस्यानंतर आणलं तरी सुद्धा चालेल, अशी लोकमान्यता आहे. पण या गोष्टी आपल्याला कोणीतरी ज्येष्ठ व्यक्तींनी सांगितलेलं असतं, त्यामुळे आपल्याला त्याचं पालन करणं हे आवश्यक आहे. या गोष्टीमध्ये बरंचसं तथ्य असतं, हे आपल्याला त्यावेळी कळतं ज्यावेळेस आपलं वय वाढत जातं. जोपर्यंत आपण तरुण आहोत तोपर्यंत आपल्याला या याचं काही महत्त्व कळत नसतं. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा मोठे व्यक्ती आपल्याला जे सांगत असतात ते आपल्याला खोटं वाटत असतं, खरं नाही वाटत. पण या गोष्टीमध्ये काही ना काही तथ्य असतं. त्यामुळे त्या लोकांचा काळ वेगळा होता आणि आपला काळ वेगळा आहे. आपल्यापेक्षा ती लोकं कितीतरी पटीने सुखी होती, समाधानी होती, ते यासाठीच. आता पुढे पाहूया की ज्यांच्या मुलांना आरोग्यासंबंधीच्या काही समस्या आहेत किंवा ज्या दाम्पत्यांना दाम्पत्यांना आपले मूल जन्मानंतर काही काळातच गमावले असेल त्यांनी अमावस्येच्या दिवशी पाच लिटर, अकरा लिटर किंवा एकवीस लिटर दुधाचे दान करावे. इतकं जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीने जितकं तुम्हाला दुधाचं दान करणं शक्य असेल तेवढं तुम्ही दान करण्याचा प्रयत्न करा. ते दान तुम्ही गरजू व्यक्तींना करा किंवा मग अशा लोकांना करा की ज्या अविवाहित कन्या आहेत त्यांना तुम्ही दान करू शकता किंवा जे रोगी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही दान केलं तरी चालेल. या दिवशी तुम्ही दुधाचा दानधर्म केल्यामुळे तुमचं जे संतान आहेत ते संतान निरोगी राहते आणि त्यांचं आयुष्यसुद्धा वाढतं. ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत आहे. आता पाहूया की बऱ्याच जणांचं कसं व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये नुकसान होत असतं. तुमच्या बाबतीत सुद्धा जर असं होत असेल तर तुम्ही सुद्धा काही व्यापार व्यवसाय करत असाल, तुमचं काही दुकान असेल, शॉप असेल किंवा तुमचा कुठला ना कोणता कारखाना असेल, कंपनी असेल, यामध्ये तुम्हाला सतत काही ना काही अपयश येत असेल, चांगल्या गोष्टी घडत नसतील तर तुम्ही दर अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. हे जल तुम्ही दिवसभरामध्ये कधीही अर्पण करू शकता. फक्त तुम्हाला सूर्यास्ताच्या वेळी किंवा रात्रीची वेळ सोडून हे करायचं आहे. जर तुम्ही जर पिंपळाच्या झाडाखाली रात्री गेलात तर तुम्हाला फक्त त्या ठिकाणी दिवा लावायला जाऊ शकता, पण जल जे अर्पण करायचं आहे ते तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. रात्रीच्या वेळी तुम्हाला करायचं नाही. अमावस्येच्या दिवसभरामध्ये कधीही तुम्ही या गोष्टी करू शकता. तुम्ही तुमच्या अंगणामध्ये किंवा टेरेसवर, त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही जेवण करत असता त्यावेळी तुमच्या जेवणातला एक घास तुम्हाला बाहेर तुमच्या घराच्या छतावर किंवा अंगणामध्ये कुठेतरी ठेवून द्यायचा आहे. पितरांच्या नावाने तुम्ही तो काढलेला घास असतो आणि तो घास जीवजंतूंनी किंवा पक्ष्यांनी खाल्ला तर तुमच्या मागे जे काही दोष लागलेले आहेत ते दोष सुद्धा निघून जातील किंवा वारंवार अपघात होत असतील किंवा तुमच्यासोबत काही वाईट घटना घडत असतील तर अशाने ते कमी होईल. त्याचबरोबर तुमच्या शरीराला काही व्याधी असेल, आजार जडलेला असेल तर तुम्ही अमावस्याच्या दिवशी मुंग्यांच्या वारुळावरती थोडासा गूळ किंवा साखर टाकू शकता. मुंग्यांच्या वारुळावरती मलमूत्र टाकणे, पाणी टाकणे हे तुम्हाला टाळायचं आहे. तुम्हाला फक्त गूळ किंवा साखर किंवा मग साखर मिश्रित पिठामध्ये गूळ किंवा साखर मिसळून तुम्हाला मुंग्याच्या वारुळावरती टाकायचं आहे. अमावस्येची रात्र बघा ही पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी तुम्हाला हनुमानजींच्या फोटोसमोर किंवा दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. या दिवशी तुम्ही हनुमान चालीसेचं सुद्धा पठण करू शकता किंवा पितृस्तोत्र, पितृकवच त्याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. हे पठण करू झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दारावर एक दिवा सुद्धा लावू शकता. म्हणजेच काय की ज्यावेळेस तुम्ही अमावस्येच्या दिवशी हनुमान चालीसा वाचून झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही दिवा लावलेलाच असतो, तो दिवा तुम्ही तुमच्या पूजा झाल्यानंतर तुमच्या उचलायचा आहे आणि तो तुमच्या मुख्य दरवाजापाशी नेऊन ठेवू शकता. बाकी एक दक्षिण दिशेला दिवा तुम्हाला लावायचाच आहे, त्याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही जाऊन नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं नाही, तर तुमच्या घरी अमावस्येच्या दिवशी कोणी काही मागायला येत असेल, म्हणजे बऱ्याच ठिकाणी काय होतं की अमावस्या मागायला काही लोक येत असतात, तर त्या व्यक्तींना तुम्ही काही ना काही थोडी ना थोडी तरी मदत तुम्ही ती नक्कीच करा. यथाशक्ती तुम्हाला जितका मदत होईल तितकी तितका मदत तो तुम्ही नक्कीच करा. काहींना दानधर्म करा, त्याचं पुण्य जे आहे ना ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. एखादी गोड वस्तू सुद्धा तुम्हाला जर कोणी मागायला आलं तर त्यांना तुम्ही ते दान करा. त्याचबरोबर तो मिठाई वगैरे नसेल तर तुम्ही साखर सुद्धा देऊ शकता, गूळ देऊ शकता. त्यामुळे काय होईल की तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये मधुरता येईल, गोडी येईल. किंवा जर लग्न होत नसलेल्या मुलां मुलींसाठी हा तर अगदी चमत्कारिकच उपाय मानला गेला आहे. तुमच्या घरामध्ये एखादा मुलगा किंवा मुलगी अविवाहित असेल, त्यांचं वय वाढत चाललेलं आहे आणि लग्नामध्ये त्यांच्या अडचणी येत आहेत, तर त्या व्यक्तीच्या हाताने तुम्ही अमावस्येच्या दिवशी काही दानधर्म करू शकतात. खरंच त्यांना ज्या वस्तूची गरज आहे ते तुम्ही दानधर्म करा. अमावस्येला कोणत्याही प्रकारच्या तामसिक वस्तूंचं सेवन तुम्हाला करायचं नाहीये. त्याचबरोबर अमावस्येला नशासुद्धा करायची नाही. या व्यतिरिक्त चतुर्दशी असेल, अमावस्या असेल किंवा प्रतिपदा असेल, अशा दिवशी आपण ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. म्हणजेच काय तर आपल्याला आपल्या घराचं संपूर्ण पावित्र्य राखायचं आहे. त्याचबरोबर अमावस्येला कटू वचन, कटू बोलणं हे तुम्हाला टाळायचं आहे. बऱ्याच जणांच्या घरी अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल खूप जास्त भांडणं होतात किंवा मग काही ना काही तोडफोड होतात, काही ना काही विचित्र गोष्टी ह्या घडत असतात किंवा कुणाकुणाची खूप चिडचिड होत असते. तर अमावस्या किंवा पौर्णिमा असेल अशा वेळी भरती आणि ओहोटीचा हा काळ असतो, त्यामुळे बऱ्याच वेळा मानवी शरीरावरती त्याचा परिणाम होत असतो. तुम्ही जाणून बुजून जर तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील अमावस्या पौर्णिमेला, तर तुम्ही जाणून बुजून हे ठरवून टाका की मला या दिवशी भांडण करायचे नाहीये. ज्या व्यक्तीशी तुमचं सतत भांडण होत असेल त्या व्यक्तींपैकी तुम्ही दोघांपैकी एकाने शहाणं व्हा आणि तुम्ही न भांडण्याचा निर्धार करा आणि भांडू नका. दोघांपैकी एकाने जरी शांत राहिलं तरी सुद्धा तुमच्यामध्ये बराचसा फरक दिसून येईल. अमावस्या पौर्णिमेला जी काही भांडणं होतात ती भांडणं या उपायाने होऊ शकणार नाही. अमावस्येच्या दिवशी जर समजा आपल्याला एखाद्याची दृष्ट काढायची असेल त्यासाठी आपण आता हा जो मी सांगणार आहे तो लवंगाचा उपाय तुम्ही करू शकता. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला किंवा सूर्यास्त झाल्यानंतर तुम्हाला दृष्ट काढायची आहे.
यासाठी तुम्हाला तुमच्या हाताच्या मुठीमध्ये मूठ भरून लवंगा घ्यायच्या आहेत आणि ह्या लवंगा घेताना तुम्हाला ती लवंगा आपल्या मुठीमधून खाली पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि तुम्हाला मूठ घट्ट दाबून धरायची आहे. लवंगाच्या बाबतीत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या लवंगांना फुल असतं अशाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. बिनफुलाची लवंगा तुम्हाला घ्यायची नाहीत. अखंड लवंगा यासाठी तुम्हाला वापरायच्या आहेत. त्यानंतर ज्या व्यक्तीची तुम्हाला दृष्ट काढायची आहे त्याला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यामध्ये बसवायचं आहे आणि त्याचं तोंड घराच्या दिशेने असलं पाहिजे. आणि तुम्ही दृष्ट काढणार आहात त्यांचं तोंड हे आपण ज्या वेळेस दरवाजामधून बाहेर पडतो त्या दिशेला तुमचं तोंड असलं पाहिजे, जेणेकरून दृष्ट काढल्यानंतर तसंच आपल्याला निघून बाहेर जाता येईल. त्यानंतर हे दृष्ट काढून ते तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही कचरा वगैरे टाकता त्या ठिकाणी तुम्हाला ते बाहेर फेकून द्यायचे आहेत किंवा मग ज्या ठिकाणावरून गाड्या वगैरे येत असतात त्या ठिकाणी तुम्हाला त्या टाकायच्या आहेत, जेणेकरून त्या लवंगा चिरटतील. अशा पद्धतीने तुम्हाला दृष्ट काढायचे. दृष्ट काढताना तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत किंवा मग डोक्यापाशीच तुम्हाला गोल गोल ओवाळायचं आहे. ज्या पद्धतीने आपण ओवाळणी करतो त्याच्या उलट दिशेने आपल्याला हे ओवाळायचं आहे. घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला ही दृष्ट काढायची आहे. तर या लवंगा तुम्हाला डोक्यापासून सात वेळा पायापर्यंत ओवाळायचे आहेत, वर खाली करायचे आहेत. आणि ज्या व्यक्तीला सारखीच दृष्ट लागते किंवा सारखाच कसला ना कसला तरी त्रास होतो, घरामध्ये चिडचिड होते, त्यावेळेस हे तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवायचं आहे आणि ते बाहेर फेकून द्यायचं आहे. हे बाहेर फेकून देताना तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही आहे, कोणाशी बोलायचं सुद्धा नाही. त्यानंतर काय करायचं आहे की ज्या व्यक्तीची तुम्ही दृष्ट काढलेली आहे आणि ज्याने दृष्ट काढलेली आहे त्या दोघांनी हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमची कामे करू शकता. शंभर टक्के हा लवंगाच्या उपायाने ज्यांना दृष्ट लागलेली असेल, ज्यांना व एखाद्या वाईट व्यक्तीची नजर लागलेली आहे, काही बाधा झालेली आहे, तर ती नक्कीच या उपायाने निघून जाईल. जर समजा तुम्हाला स्वतःची दृष्ट काढायची असेल तरीसुद्धा तुम्ही याच पद्धतीने काढू शकता. आणि त्यासुद्धा तुम्ही ज्या ठिकाणी मी सांगितलं की बाहेर ज्या ठिकाणी गाड्या वगैरे येत असतील, ज्या ठिकाणी कचरा वगैरे टाकतो त्या ठिकाणी तुम्हाला ते टाकायचे आहे. त्या पद्धतीने तुम्ही स्वतःचे दृष्टसुद्धा काढू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्येष्ठ अमावस्येच्या निमित्ताने काय काय करू शकतो किंवा काय गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत, कोणत्या गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे मी तुम्हाला सांगितलं आहे. त्याचबरोबर हा जो लवंगाचा उपाय आहे तो अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की करा. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.